ते खासदार केल्यानंतर एकाचा जन्म झालाय आणि ती काल सांगतोय सगळ्या संस्था साहेबांनी काढल्या म्हणजे आम्ही काय मित्रांनो सहज मी बघत होतो काल मी पाहिलं त्याच्यामध्ये आदरणीय पवार साहेब वर बसलेले होते लोक भावनिक कसं करतात बघा आता मी इथं बसलोय सुनेत्राव उमेदवार म्हणून तिथं बसली बाकीचे सगळे स्टेजवर बसलेत अतिशय गर्दी झालेली आहे महत्वाच्या लोकांना देखील नीटपणे बसायला जागा नाही काही इतर पाठी इतर ठिकाणी बसले काल अतिशय दूरची दृष्टी तुम्हाला काय सांगू कि अमेरिकेचा सा टाइम्सचा कोणतरी पत्रकार आलेले होते राजदीप सरदेसाई पण आलेले होते त्याच्यानंतर साहिल पण आलेले होते मीडिया मोठा होता नेमके पवार साहेब तिथ वर बसलेले पायापाशी सुप्रिया बसलेली ह्या बाजूला रोहित आणि इथं आहात कधी एकदा तरी एवढ्या सभा झाल्या असं जवळपास कोणी बसलो होतं ग साहेब तिथं बसले तर मी लांब कुठेतरी बसायचो जवळ पण बसायचो नाही बाकीचे सहकारी जवळ बसायचे एक मीडियाला अमेरिकेमध्ये दे देखील ते जावं की बघा कुटुंब कसं एक आहे आणि ती मुलं माझ्याही मुलासारखी मी ला तुम्ही मला खासदार केलं बाळासाहेब चंद्रराव देवकाते ते आणि ते खासदार केल्यानंतर एकाचा जन्म झालाय आणि ती काल सांगतोय सगळ्या संस्था साहेबांनी काढल्या म्हणजे आम्ही काय नुसतच आम्ही काय केलं एकतीस बत्तीस वर्ष मी नुसता शांत बसलो काहीच मी केलं नाही ही बारामती जी काही सुधारली ती इतरांच्याच मुळे हो सुधारली अजितचा काडीचा संबंध नाही ह्याचा कुठं विचार करा एवढ्यावरच नाही मला तर त्यांनी सांगितलं मी आता इथं चंद्र बाळासाहेब आहेत त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टीला मी उल्लेख करणार नाही कारण त्या गोष्टीला मला फार महत्व द्यावं असं वाटत नाही पण त्या संदर्भामध्ये सगळ्या संस्था साहेबांनी आणल्या घरांनो छत्रपती सहकारी साखर कारखाना कुणी आणला जाचक बंधूंनी आणला माळेगाव सहकारी साखर कारखाना कुणी आणला शेंबेकरांनी आणला जाधवराव बाकीचे सगळे मान्यवर येत होते सोमेश्वर कारखाना कुणी आणला मुगुटराव पाणी आणला हे सगळं जगजारी त्याच्यानंतर खरेदी विक्री संघ पूर्वीचाच होता बाळासाहेब पूर्वीच होता आपल्या काळात नाही निघाला त्याच्यानंतर बारामती बँक पूर्वीच होती पोपटराव हो तुपे आणि कोणी त्याच्या आधीच्या काळामध्ये काम करत होते फार काही उदयाला आलेली नव्हती खंडागे खंडागे गुनवडीचे खंडागळे हा खंडेराव खंडागे बरं ठीक आहे माझं काही चुकलं तर सावरून घ्या त्याच्यामध्ये बारावती बँक मार्केट कमिटी कधीची आपली आहे नगरपालिका कधीची अठराशे पासष्ट कुणाचे तुमच्या आमच्या एकाचाही जन्म झाला नव्हतो संस्था सगळ्या त्यांनी काढल्या पण जन्म झाला नव्हता काय डोकं चालतंय त्याच्यामध्ये फक्त एक ज्यावेळेस स्वर्गीय काकांनी दुधाचा धंदा वाढवण्याचा प्रयत्न छत्रपती सहकारी साखर माध्यमातून केला दादा कोकरे असतील तिकडं आकोबा शिंदे असतील अनेक आमचे सहकारी असतील ह्यांनी दुधाचा धंदा सुरू केला शेतकऱ्यांनी आणि त्याच्यातून मग स्वर्गीय विडी यांना जगताप यांनी पहिल्यांदा ते मुख्य प्रवर्तक बारामती तालुका दूध संघाचे मला वाटतं झाले आणि तो दूध मात्र साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निघाला विद्याप्रतिष्ठान बहात्तर ला एकाहत्तर ला काहीतरी दुष्काळ झाला त्यावेळेस कृषी विकास प्रतिष्ठान विद्याप्रतिष्ठान काढलं कृषी विकास प्रतिष्ठानचं सगळं योगदान हे स्वर्गीय काकांचं आहे अक्षरशः त्या माळावर जाऊन खड्डे घ्यायचे काम ते करायचे आणि त्याच्यातनं विद्या कृषी विकास प्रतिष्ठान बहरलेलं अनेकांनी ते साक्षीदार आहेत त्याच्यामध्ये विद्या प्रतिष्ठान तिथं एकाहत्तर बहात्तरला सुरू झालं पहिली शाळेचं उद्घाटन रजनी पटेल केलं एम एस हायस्कूलमध्ये आत्ताचा बालविकास आत्ताचं विनोद कुमार गुजर बालविकास मंदिर आणि पूर्वीचं बाल विकास मंदिर बरीच मुलं तिथं शिकलेली आहेत त्या ठिकाणी ती शाळा काढल्यानंतर एक्क्याण्णव पर्यंत विद्या प्रतिष्ठानची कुठलीही शाखा निघाली नव्हती एक्क्याण्णवला ला तुम्ही मला खासदार केलं मला तिथं ट्रस्टी घेतलं आणि त्याच्यानंतर मी त्या एम आय डी सीमध्ये जमीन घेतली आणि त्याच्यातली चाळीस एकरमधली दहा बारा एकर तर जमीन ही क्रीडांगण म्हणून घेतली ते आजही सीच्या नावावर आहे मग चाळीसची मी साठ केली सातशे ऐंशी केली ऐंशीशी शंभर केली शंभरची एकशे चाळीस केली हे कुणी केलं तुम्हाला माहिती नाही माहिती आहे आणि खुशाल आमचे चिरंजीव सांगतात हे सगळं साहेबांनी केलं तिथल्या इमारती वगैरे सगळं कोण पाणी मारत होतो कोण बांधकाम करत होत साहेबांचे आशीर्वाद होते मी नाही म्हणत नाही पण तुम्ही एवढं दडदडीत खोट अस काय बोलता काही वाटेल तशा पद्धतीनं चुकीचं का लोकांना सांगता अरे तुमचे जन्म पण झाले नव्हते तरी तुम्हाला काही पहिलं कळायला लागलं का काय हे मला या निमित्तानं कळत नाही त्याच्यामध्ये खर तर कर्जमाफी राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका